जेवायचं नाही
आता चारशे रुपये किलो, चारशे पाचशे रुपये.
आणि तुम्हाला ना एक गंमत सांगते, तुम्हाला मी सांगितलंच नाही, जो काही खर्च असेल ना तो आम्ही देऊ, पण त्या झाड पक्षी आले. ही बघा इतकी फुलं निघालेली आहेत चाफ्याची. पक्षी सुद्धा आलेले आहेत खाण्यासाठी बघा सकाळी सकाळी. पाणी पण पित आहेत. छान वाटतं ना बघायला. आता मी जरा पुढे गेले ना तर पळून जातील चिकाळ्या, घाबरतात. वाघ्या गेला का येत नाही. आज बघा वाघ्याला सोडलंय ना, ह्याची कुईकुई चालू आहे. थांब जरा, वाघ्याला येऊ दे मग तुला सोडते, जरा थांब लबाड. चला चूल पण बघा आपली पेटलेली आहे आणि मग किती मस्त चूल पेटले बघा. पाणी टाकावं लागेल, पाणी कमी आहे. हे बघा ह्याच्यात पाणीच नाही बघा. हे कुणालच्या बाबांचं काम हं. टोपात पाणी नाही टाकलं. हे असं असतं, आपण कसं बायका खोलून वगैरे बघतो ना, पुरुषांचं असं असतं काम. आता बघितलं म्हणून बरं झालं, असं करपलं असं. ह्यात पण का पाणी कमी आहे, टाकते पाणी. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर खूप लवकर आमची आज चूल पेटलेली आहे. आज आपल्याला जायचं आहे बाहेर. तर आज आम्ही तिघं पण, म्हणजे कुणाल, मी आणि कुणालचे बाबा, आम्ही तिघं पण आज कुडाळला जाणार आहोत. आपलं एक काम आहे. आणि आज आहे ना वार काय आहे, बुधवार. तर बुधवारचा बाजार असतो कुडाळचा.
कुडाळ बाजार फिरायला जायचं, कुडाळ बाजार फिरायला जायचं.
आ आपण बघूया बाजार कसा आहे तो, पहिल्यांदाच जाणार आहे. आणि आता वाघ्या शेरू <laughs> सगळ्यात मोठा प्रश्न वाघ्या शेरू. त्यांचं तर जेवण आहे ना पटापट मी करून ठेवते. नाश्ता बनवायचा आहे आज. काही जेवण आपल्याला बनवायचं नाही आहे, आज जेवण आपलं बाहेरच होणार आहे, त्याच्यामुळे तो मला एक आराम आहे. त्यांचं आता बनवून ठेवून त्यांना खाऊ पिऊ घालणार, मग आपण निघायचं. दोघंजण राहतात, अजिबात अशी काही चिंता नाही आहे. एवढंच की त्यांना घरात नाही ठेवायचं, त्यांना मोकळं ठेवायचं. मग ते आपले घराचे राखण करत या आड्यामध्ये फिरत बसतील. मग असं आता वाघ्याला सोडलं आहे आज, पहिला वा वाघ्याला सोडलं. मी ते कुणाला जेवण तेच म्हणाल की पहिला त्याला तुम्ही का सोडलं, पहिला शेरूला सोडायचं. वाघ्या आता गेला ना तो आता लवकर येणार नाही, तो असा लांब जातो. आला वाटतं काय हा कोणाला वाघ्या आला?
नाही, शेरूला सोडलं ना तरी पण शेरू कसा लांब कुठे जात नाही, इथे आपल्या घराच्या अवतीभोवतीच असतो. त्याला जाऊन आता अर्धा तास झालेला आहे वाघ्याला, अजून त्याचा काही पत्ता नाही. मला वाटतं डॅम बिमच्या इथे गेला आहे तो.
डॅमच्या इथे गेला तर.
हां, एकटाच तो खेळतो, येईल थोड्या वेळाने, नाही असं नाही पण असा लांब लांब जाऊन येईल तो. चल ये वाघ्या इकडे ये. तो खेळतोय वाघ्या अजून, आला आला. चल घरात, चल चल घरात, जेवायचं नाही बाई. हे बघ किती घाण होऊन आलंय. हा पाणी पिते हो, पाणी पाणी पिते बघ. शेरूला बांधून ठेवलंय मागच्या साईडला, त्याला पण सोडलं होतं. दोघं जण भरपूर खेळ होते. सावकाश बस खाली आता, बस बस खाली. अगं ते घाण होऊन आलाय तो. म्हणजे गाडी पुसायचं काम चाललंय. बस खाली, बस, बसा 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 खाली. जेवायला देते. हा आता लाईट गेलेली आहे आमच्याकडे. इथे बघा वाघ्या शेरू यांचं जेवण काढलं मी, आता गरम आहे सूप, जरा थंड करावं लागेल आता, लाईट पण गेले ना. आणि इथे उपमा मी आता पटकन बनवला. हा बघा झटपट रव्याचा उपमा एक दोन मिनिटामध्ये होईल तो. आता गॅस आहे ना बंद करून टाकते, फास आहे. चला ह्यांचं तर गार होईपर्यंत टाईम जाईल, लाईट याची वाट बघायला लागेल, तो पण ते राहू दे इथे जरा थंड होत. आत्ताच एक दहा मिनटं झाली त्याला बांधून ठेवलेले आहे. तिथे पाण्याचा बाऊल पण ठेवलेला आहे भरून. आणि शेरूला सोडले आता, शेरूला इथे बांधली होती, शेरूला मोकळा ठेवणार आहे, पण दोघांना पण बांधून नाही चालणार, राखण करायला पाहिजे ना घराची. कुठे गेला शेरू? हा येईल तो. शेरू आपल्या घराची बरोबर राखण करतो, म्हणजे गेला ना बाहेर तरी पण तो येणार टायमात घरी, लांब असं जाणार नाही. आणि वाघ्या ना लांब लांब जातो, त्याच्यामुळे त्याला बांधून ठेवले. तो थकला आहे भरपूर धावून धावून, त्याच्यामुळे झोपेल तो आता शांत. भरपूर खेळून आलेला आहे तो, जवळ दोन तीन तास खेळून आला आहे आणि पोटभर खाऊन पिऊन झालं आहे सगळं. चला निघायचं ना. तर घरातून बाहेर पडल्यानंतर सगळ्यात आधी आम्ही गेलो पेट्रोल पंपवरती तरळ्याच्या, आणि तिथे सी एन जी भरलं गाडीमध्ये. आणि त्याच्यानंतर मग आमचा की नाही पुढचा प्रवास सुरू झाला. कुडाळ आमच्या तरळ्यापासनं अंदाजे सांगते मी पन्नास ते साठ किलोमीटरच्या आसपास आहे. आम्हाला ना आज ओरसला जायचं होतं, म्हणजे कुणालचं ऑफिसचं काम होतं ओरसला, त्याला गुरुवारी जायचं होतं, पण आम्हाला पण कुडाळचा बा मार्केटसुद्धा बघायचा होता. तुम्हाला एक गोष्ट सांगते की मार्केटमध्ये मी कशासाठी जाते, तर हल्ली ना दोन तीन वेळा ना मी म्हणजे त्या दिवशी बघा कणकवलीला पण जाऊन आली आणि आमच्या इकडचा मंगळवारचा बाजार आहे ना तिथे पण मी जाऊन आले काल. तर मिरचीच्या शोधात मी सध्या आहे, म्हणजे कुठे मला स्वस्त मिरची मिळते ना ते मला बघायचं आहे. आणि अजून मार्केटमध्ये मिरची ना, आमच्या इथे तरी मिरची काही आलेली नाही आहे सध्या. मिरचीचे रेट की नाही खूप जास्त आहेत. कणकवलीला पण मी तपास करून आलेली आहे. म्हणजे खास मिरची घेण्यासाठी गरम मसाले आहेत ना, त्याचा पण मला भाव काढायचा होता. त्याच्यामुळे मी आज आहे ना कुडाळला आलेली आहे मार्केटमध्ये. तर थोडासा प्रवास केल्यानंतर इथे ना आम्ही पोचलो बाजारामध्ये. त्याच्या आधी आम्ही ओरसला गेलो होतो. कुणालचं जे ऑफिसचं काम आहे ना ते पूर्ण केलं आणि त्याच्यानंतर तिथून मग एक दहा किलोमीटरच्या अंतरावरती कुडाळ मार्केट आहे, ते आम्ही आलो. आणि बघा किती छान आहे मार्केट, इतका मोठं मार्केट आहे ना, म्हणजे आमच्या तरळचा मार्केटसुद्धा लहान आहे ह्याच्यापुढे. आणि भरपूर अशी भाजीपाला, सगळ्यात महत्त्वाचं काय गावठी भाजीपाला भरपूर विकायला तिथे आणि दुकानं वगैरे मोठी मोठी, खूप छान मार्केट आहे. तरी पण आम्ही असं पूर्ण मार्केट फिरलो नाही, अर्धाच मार्केट फिरलो. त्या अंदाजाने तुम्हाला मी सांगते इतका मोठं मार्केट आहे. तर इथे बघा आता मिरचीवाले दिसले आम्हाला, तर इथे थांबलो आम्ही आणि सगळ्या मसाल्याची इथे चौकशी केलेली आहे. गरम मसाले आहेत, बेडगी मिरची, शंकेश्वरी काय भाव आहे सगळा तपास केला मी. म्हणजे अगोदर दोन तीन ठिकाणी पण आम्ही गेलो होतो, सगळीकडे वेगळा वेगळा भाव होता. आणि हे जे भाऊ आहेत ना त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला आम्ही रिज म्हणजे थोडंसं प्राईस कमी करून की नाही तुम्हाला आम्ही देतो म्हणून. त्याच्यामुळे मग इथेच थांबलो आम्ही आणि सगळा जो बाजार आहे ना मसाल्याचा तो इथे खरेदी करायला की नाही सुरुवात केलेली आहे. आता एक एक वस्तू विकत घ्यायची, त्याच्यामुळे बराच वेळ जाणार. तर अर्धा ते पाऊण तास आमचा की नाही इथे गेलेला आहे.
या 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 मसाल्यासाठी या इकडे.
ती कशी देणार बोला ती?
किती घ्यायचे तुम्हाला?
किती घ्यायची?
मला ना मिरची बघा पाच किलो हवे.
तीनशे वाली आहे.
कशी कमी नाही करणार?
जातो पाच किलो पाहिजे ना.
कमी तर कर.
हां,
हे किती होतात? साडेतीनशे प्रमाण सतराशे पन्नास होतात, सोळाशे घ्या. दीडशे रुपये कमी, किलोवरती तीस कमी गेले, हे तीनशे वीस रुपये.
तसं नाही. ह्या ह्या मिरचीला काय हे
हे माशाला चालतंय हो, तिखट कलर चालतंय.
तसं नाही. तर मसाल्याचा बाजार खरेदी करून झाल्यानंतर आता ना इथे आम्ही आलो, म्हणजे बटाटे आम्हाला घ्यायची होती आणि भाजीपाला विशेष असा काही घ्यायचा नव्हता, तरी पण आम्ही ना एखाद भाजी घेतली. परत कोथिंबीर वगैरे, म्हणजे खूप स्वस्त होती भाजी, अगदी दहा दहा रुपये कोथिंबीरची जुडी वगैरे. पालेभाज्या पण खूप अशा स्वस्त होत्या. नारळ आम्ही घेतलेले आहेत. म्हणजे तरळ्यापेक्षा हा बाजार आहे ना खूप स्वस्त आहे. एक म्हणजे मंगळवारी आमच्या मार्केटमध्ये जो भाव होता आणि आज बुधवारच्या दिवशी ह्या कुडाळच्या मार्केटमध्ये भाव आहे ना जमीन अस्मानाचा फरक आहे किमतीमध्ये, त्याच्यामुळे स्वस्त आहे हा. हां, बाजार फिरून फिरून दमलो आम्ही. कुडाळचा बाजार, सगळं सामान घेतलं, गाडीत टाकलंय आणि आता आम्ही निघालो घरी. पण घरी जायच्या आधी आम्ही पहिला आधी जेवणार. बघा कुणाल जेवाने गाडी चालू केली, आवाज केला, हे असं सगळं चालतं आमच्याकडे. चला आता आता कुठे जेवायला तर काय माहीत नाही, बघूया.
ड्रायव्हरने आत ठेवायचा की तू आत ठेवायचा?
हम्म, ड्रायव्हर आमचे भारी येतले. चला, <laughs> व्हिडिओ चालू असला की लगेच गाडी चालू करतात. <laughs> ते काय ते काळा काळा कुणाल बघ, काय ते मच्छी आहे काय?
मच्छी.
मग काय आहे ते? नाही नाही काहीतरी आहे. तर वाटेतच एक नर्सरी लागली, कुडाळवरनं निघताना वाटेत एक छान अशी नर्सरी आहे. मी काय खाली उतरली नाही कारण बाहेर भरपूर असं ऊन आहे आणि म्हणजे खूप कडाक्याचं ऊन लागतंय, त्याच्यामुळे मी काय खाली उतरली नाही. तर कुणालच्या बाबांनी एक झाड खरेदी केलेलं आहे जे त्यांना हवं होतं, गेले कित्येक महिने झाले शोधतायत ते आणि फायनली त्यांना ह्या नर्सरीमध्ये ते झाड सापडलेलं आहे. कोणतं झाड ते तुम्हाला घरी गेल्यावर दाखवीन. फळाचं झाड आहे, आता माझ्या पुढ्यात त्यांनी ठेवलेलं आहे, पण गेले कित्येक महिने झाले त्यांना चाललं होतं त्यांचं शोधणं. दुसरं पण अजून म्हणजे एक दोन झाडं हवेत, त्यातलं एक झाड मिळालं आहे त्यांना. आता बघूया ते अजून बोलतात त्या नर्सरीवाल्यांशी. तर नर्सरीमधनं झाड खरेदी केल्यानंतर मग आम्ही निघालो आणि एका हॉटेलमध्ये थांबलो होतो जेवायला. जेवलो, वाघ्या शेरू यांच्यासाठी पण खाऊ खरेदी केला आणि मग लगेच घरची वाट धरली. म्हणजे जेवताना वगैरे मी काहीच शूटिंग केलं नाही कारण इतकं ऊन वगैरे लागत होतं ना, म्हणजे कधी घरी जाते ना असं सगळं झालं होतं. पटापट आम्ही जेवलो, अजिबात वेळ आम्ही वाया घालवला नाही. आणि अंदाजे काहीतरी अडीच तीनच्या दरम्यान की नाही आम्ही घरी पोचलो, कारण हे दोघं पण बघा आमची वाट बघत असणार, त्या दोघांना सुद्धा जेवायला द्यायचं होतं, त्याच्यामुळे वेळेमध्ये घरात पोचणं ना गरजेचं होतं. त्याच्यामुळे लगेच की नाही आम्ही सगळं आमचं आटपलं आणि मग घरी आलो. आणि घरी आल्यानंतर बघा ह्या दोघांचा दंगा इथे की नाही सुरू झालेला आहे. बाहेर आला धावत. चला बाबा, काय हे मस्ती नाही करायची, खाऊ आणले आईने. वाघ्या अडकलाय, वाघ्या अडकलाय हा. तर बघ स्वतःला अडकवून घेतला नाही बघ. शेरू शांत राहा एकदम उभा. हम्म, आता शांत झाले. ते बघ तोंडातनं लाल कसे पडते. काय हवंय तुला?
त्याचा बेल्ट कुठे आहे?
दे त्याला पहिला आधी खायला दे. आधी नको, आधी पहिला खाऊ दे त्यांना, खाऊ दे त्यांना, खायचे हे झाले पहिला.
त्यांना सोडलं असं ना डायरेक्ट.
आणि मग बा आता कुठे जाणार नाही, त्यांना जेवायचं पण ना. आईस्क्रीम आणला त्यांच्यासाठी. आता शांत होतील. चला बाबा, झालं यांचं खाऊन. दुपारी घरी आल्यानंतर सगळ्यात आधी म्हणजे आईस्क्रीम खाऊन झाल्यानंतर वाघ्या शेरू यांना की नाही जेवायला दिलं आणि त्याच्यानंतर आहे ना हातपाय धुवून की नाही आम्ही सगळीजणं झोपलो. आम्ही थोडा वेळ आराम केला आणि त्याच्यानंतर मग घरातली कामं जी होती ती सगळी करून घेतली. म्हणजे कपडे, भांडी जे काही होतं ना, लादी पुसायची जे काही होतं ते सगळं पटापट करून घेतलं. कारण सकाळी आम्ही लवकर घरातनं निघालो होतो, म्हणजे अंदाजे साडेनऊच्या दरम्यान की नाही घरातनं निघालो होतो. त्याच्यामुळे घरातली सगळी कामं तशीच होती. म्हणजे आपण असं कुठे बाहेर गेलो ना की घरच्या कामाचा बघा असा गोंधळ होतो. त्याच्यामुळे पटपट इथे करून घेतलं आणि आता रात्रीच्या वेळेस इथे जेवण करायला घेतलेलं आहे. डाळ भाताचा कुकर लावला. आता दुपारी कसं बाहेर जेवलो होतो ना, त्याच्यामुळे फारसं असं काही जेवणाची इच्छा नव्हती. तर इथे सगळ्यांसाठी डाळ आणि भातच बनवलेला आहे. आणि अशी डाळ बनवली ना की वाघ्या शेरू पण खातात आवडीने, त्यांना आवडते ही डाळ. टी व्हीचा आवाज जरा कमी कर. टी व्ही आमच्याकडे बघा चालू आहे, अजून कमी कर.
माझे चंगू मंगू बघा कसे झोपलेत. एकदम बारीक करा आवाज. बघा डाळ होते, डाळ भातच बनवलंय. <laughs> खूप लेट झालं हो सगळं घरातलं काम आटपता आटपता. अजून थोडीशी भांडी पण पडली दुपारची घासायची, म्हटलं करते आता. पुन्हा दरवाजा उघडला, एक मिनटं जरा बंद करते. तुम्हाला मी आता दाखवते काय आणले बाजारातनं ते. फारसं काही घेतलं नाही आम्ही, पण एक महत्त्वाची गोष्ट मात्र खरेदी केली आहे ती कुणालच्या बाबांनी. ते कधी पण बाहेर गेले ना त्यांना नर्सरी दिसली का त्यांचं चालू होऊन जातं. एक मिनटं कडीच लावते, दरवाजा बघा उघडतो सारखा. तर त्यांनी एक झाड आणलेलं आहे, आता बाहेर ठेवलं आहे, तुम्हाला मी दाखवते पाहिजे तर. अंजीरचं झाड गेले कित्येक महिने झाले ते अंजीरचं झाड शोधत होते, त्यांना म्हणजे कुठे नर्सरीमध्ये सापडतच नव्हतं, पण आज फायनली त्यांना मिळालं. वाटेत एक नर्सरी लागली ना तर तिथे थांबलो होतो आम्ही आणि त्यांनी ते झाड घेतलेलं आहे. आणि पुन्हा झाडांसाठी थोडंसं खत वगैरे ते आता मी बाहेर ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे आता काय तुम्हाला दाखवत नाही, पण झाड मात्र दाखवते. आणि बाजारातनं काय घेतलं आहे बघा, हे चिक्कू आणलेले आहेत, गावठी चिक्कू असतात ना ते घेतले. आणि भाजी बघा सिमला मिरची, मी फारसं असं काही घ्यायचं नव्हतं, बटाटे आणलेले आहेत. म्हणजे खास तो मार्केट बघण्यासाठी आम्ही की नाही आज गेलो होतो. आणि हे बघा हे नारळ ना घेतलेले आहेत, एक पाच नारळ घेतले मी. आता हे नारळ पण जे घरगुती बघा विक्रेते असतात ना, घरातली वस्तू बघा विकतात ना, त्यांच्याकडनं घेतलेले आहेत मी. हे चिकू पण ते सेम तसंच आहे, म्हणजे हे घरचे चिकू आहेत, झाडांचे बघा चिकू विकायला बायका बसलेल्या असतात ना गावच्या, त्यांच्याकडनंच घेतलेले आहेत मी. मध्येच बघा थांबावं लागलं, कुणाला जरा आवाज कमी कर, कुणाने आवाज आहे ना मोठा केला होता. आणि सुक्या मिरच्या आणलेल्या आहेत आणि थोडासा गरम मसाला पण मी आणलेला आहे, तो आता ना बाहेर ठेवलेला आहे मागच्या साईडला आहे, तो तुम्हाला मी नंतरला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवीन. जेव्हा मी मसाला करीन ना त्यावेळेस तुम्हाला मी दाखवीन म्हणजे कोणती मिरची आहे काय आहे ते. आणि झाड मात्र तुम्हाला मी दाखवते, आत्ताच दाखवते, आहे बाहेर ठेवलेलं समोरच. एक मिनिट जरा मी गॅस आहे ना बंद करते. मजा आली पण, म्हणजे बाहेर आज गेले नाही खूप दिवसानंतर, मला जरा बरं वाटलं. पण इतकंच की आल्यानंतर की नाही थोडीशी जरा दगदग झाली हो घरातलं सगळं काम आटपेपर्यंत. कारण सकाळी कसं आम्ही लवकर गेलो होतो ना. आणि तुम्हाला ना एक गंमत सांगते, तुम्हाला मी सांगितलंच नाही ना, माहिती काय झालं, सकाळी जातेवेळी कुणालचे बाबा अगोदर घरातनं बाहेर पडले, नंतरला मी घरातून बाहेर पडली नेहमीप्रमाणे, आणि सगळ्यात शेवटी कुणाल. म्हणजे नेहमी आम्हाला कुठे पण जायचं असेल ना तर कुणाल जरा सगळं लॉक करतो. आणि कुणाल मला वाटतं हा मागचा दरवाजा आहे ना आपला किचनचा, तो बंद करायला विसरला. बाकी सगळं लॉक होतं, आम्ही घरात आलो ना तेव्हा दारं खिडक्या पुढचा दरवाजा सगळं लॉक, आणि हा दरवाजा उघडा. घरी आल्या आल्या म्हणजे दरवाजा उघडा. पण एक गोष्ट आहे की वाघ्या की नाही मागच्या पडवीमध्ये बांधलेलं होतं वाघ्याला, आणि शेरूला खुल्लं ठेवलं होतं. दरवाजा उघडा बघितला, पण मला अशी भीती नाही वाटली, कारण वाघ्या शेरू होते ना, त्याच्यामुळे मला असं वाटलं की कुणाल विसरला असेल, म्हणजे तो दरवाजा लॉक करायला विसरला कुणाल. मग कुणाल नंतर आल्यावरती त्याला मी विचारलं की कुणाल तो दरवाजा लॉक नाही केला, तर आई विसरलो मी असं दरवाजा बंद करायला, तो दरवाजा मी लॉक नाही केला असं, म्हणजे घाई गडबडीमध्ये त्याचं राहून गेलं असं. पण वाघ्या आपला होता मागच्या साईडला, त्याच्यामुळे काही फारशी चिंता नाही. आणि असं आमच्याकडे चोरी वगैरे हा काही प्रकार होत नाही. त्याच्यामुळे आल्यानंतर मी पण अशी छान अशी रिलॅक्स होती. मी काही घरामध्ये चेक केलं नाही आहे, कारण मला माहिती आहे आमच्याकडे चोरीचा प्रकार काय होत नाही. आणि आपले वाघ्या शेरू पण आहेत ना, हा मधला दरवाजा पण उघडा होता, आपला किचनचा दरवाजा आणि तो पण उघडा होता. हा प्रकार ना आज झाला. <laughs> आम्ही आल्यानंतर दोघं कुणाच्या बाबांनी आम्ही दोघं पण हसत होतो. पण हे दोघं जण आहेत वाघ्या शेरू, त्याच्यामुळे आम्हाला कसलीच भीती नाही ते असं आहे. दोघं जणांना कोणाला आतमध्ये येऊन देत नाही आड्या आड्यामध्ये आपल्या. ती बॅग मी आता रिकामी केली. कुणालच्या बाबा गाडीमध्ये होते, जरा झोपले होते ते गाडीमध्ये, ते पण थकले आज दिवसभर. असं बाहेर जाताना काय वाटत नाही, आल्यानंतर मग थकायला होतं. जाताना एकदम एनर्जी असते, आल्यानंतर एनर्जी आपली एकदम लो होऊन जाते, लो. ते म्हटलं झाड दाखव ना सगळ्यांना. हा
खूप सुंदर नर्सरी.
हो ना, हा खूप छान होती हो. मी थोडंसं फक्त शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर केलं आहे, पण पुन्हा आम्ही काही तिकडे जाऊ ना त्यावेळेस तुम्हाला नक्की दाखवेन. तर हे अंजीरचं झाड बघा आणलेलं आहे बघा, आणि हे कित्येक महिने झाले आम्ही हे झाड ना शोधतोय. अंजीरचं झाड असं असतं. उंबर आणि अंजीर याच्यामध्ये फरक आहे, त्याच्यामुळे घेतेवेळी ना नीट निरखून पारखून घ्यावं लागतं. <laughs> हां, आणि हे खत त्या झाडासाठी खास घेतले. आणि हे बघा इथे पण एक खत आहे, तेच काहीतरी आहे ना ते झाडासाठी उपयोग आहे, म्हणजे ह्या झाडामध्ये टाकायचं असं ते नर्सरीवाले म्हणाले असं.
खत नाही ते सल्फर आहे. ह्या झाडामध्ये नाही, सर्वच झाडांमध्ये टाकायचं लावते आता आपण टाकत नाही.
तर ब्लॅकबेरीचं झाड की नाही आम्हाला हवं आहे. आणि अंजीर, ब्लॅकबेरी व म्हणजे ही जी काही झाडं आहेत ना ती पुण्या साईडला मिळतात. तर आपले कोणी सबस्क्रायबर म्हणजे आपल्या यूट्यूब फॅमिलीमधलं जर का कोण पुण्या साईडला राहत असतील तर माझी एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला की तुम्हाला ब्लॅकबेरीचं जर का झाड मिळालं ना तर आम्हाला पाठवा, तुम्ही कमेंट करा किंवा मेसेज करा. आणि म्हणजे जो काही खर्च असेल ना तो आम्ही देऊ. पण त्या झाडासाठी आम्ही बरेच दिवस झाले प्रयत्न करतोय, पण ते झाड आहे ना आमच्या इथे खूप महाग आहे.
महाग आणि म्हणजे आमच्या इथे भेटतच ना मुळात, ते मागवावं लागतात.
हां, मिळत पण नाही, ते पण तिकडनं मागावंच लागतं.
त्यांनी सांगितलं की मागवायला मागवायला लागणार, ते त्यांच्याकडे भेटत नाही.
त्याच्यामुळे पुण्या साईडला जर कोण राहत असेल आणि ब्लॅकबेरीचं रोप तुमच्याकडे मिळत असेल तर नक्की मला कॉन्टॅक्ट करा. ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा आणि मला सांगा आम्हाला हवंच आहे ते झाड, जो काही असेल ना खर्च तर आम्ही देऊ म्हणू असं.
ब्लॅक ब्लॅकबेरी.
तर चला मग ताईंनो, आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईप करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
आणि नक्की मला क म्हणजे कमेंट करा, कॉन्टॅक्ट करा कुठल्या ब्लॅकबेरीच्या झाडासाठी असं.
ब्लॅकबेरी तिकडे शंभर.